सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
संजय अण्णा जाधव, मुक्काम पोस्ट देवी खिंडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आपलं जी ऊसाची वराडी, ऊसाची वराडी कोणती हो?
86032.
86032.
32.
लागण करून किती दिवस झाले आता?
लागण करून 7 महिने झाले.
किती?
7.
7 महिने झाले.
हां.
सरीतलं अंतर किती आहे असं?
सरीतला 4.5.
4.5 फूट. आणि असं जे लावलं ते रोप लावलं होतं का कांडी लावली होती?
कांडी लावली होती.
कांडी.
हां.
किती फुटावर लावलं होतं सर?
1.5 फुटावर लावली.
1.5 फुटावर एक डोळा पद्धत केली आहे, है की नाही?
एक डोळा पद्धत. हां.
आता एक डोळा पद्धत म्हणतोय सर आपण, ह्यात हे पण एकच डोळा आहे ना सर?
हो, एकच डोळा.
एक डोळ्याची जी फुटवी जर मोजून दाखवा एक सर मला, मोजून दाखवा की आता, तरी पण मोजून दाखवा एक सर.
म्हणजे 25 फूट आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 आहेत.
किती?
25.
25. असं एका गड्ड्यात नाही सर, आता मी इकडे जरा झूम करतोय, कुठला जरी गड्डा घेतला तर फुटवी एकसारखी आहेत, है की नाही?
ते सगळं सारखं असतं, एकसारखं. हां.
शेती किती वर्ष आलं करताय सर?
शेती मी लहान असल्यापासून.
लहान असल्यापासून. म्हणजे तुम्ही शेती किती वर्षाला करताय? एक 40 वर्ष झालं शेती करताय, है की नाही?
आता 40 वर्षाची करतो. होय.
दरवर्षी ऊस असा येतोय का हो?
नाही येत.
नाही येत.
नाही.
ह्याच वर्षी कसं काय जमला असा?
त्याच वर्षी म्हणजे वैदिकचा डोस वापरल्यामुळं कृषांचा बेसल
वैदिकचा बेसल डोस वापरला. बरं, आज तारीख बघायला गेलो, आज तारीख किती?
आज तारीख आहे 12 जून.
12 जून 2024 आहे की नाही?
12 जून. 12 जून 2024.
ह्या वर्षी सर टेम्परेचर किती होतं?
त्या 42-43 टेम्परेचर होतं.
गेलं की नाही?
होय.
आता हे जे आपण ग्रीनरी जरा दाखवतो सर आपल्याला, ही ग्रीनरी जरी बघितली अगदी हिरवीगार आहे, है की नाही?
हो, हिरवी.
एवढ्या ह्या टेम्परेचर 42-43 टेम्परेचरला एवढी ग्रीनरी कधी ऊसाची टिकून राहत होती का हो?
नाही नाही, बगलेच्याची नाही कोणाची राहिलेली तशी.
हां, आपल्या आजूबाजूला किती टक्के ऊस शेती आहे?
80% ऊसच आहे सगळा.
है, खानापूर तालुक्यात 80% ऊस शेती आहे.
80% ऊस आहे. होय.
आता इतर आपण येताना ह्या आता बघितलो की सगळ्यांचे ऊस पिवळे पडलेत आणि शेंडे सगळे करपायला लागलेत.
पिवळे पडले करपायला.
आपल्याकडे ह्यात तर अनेकदा झूम करून दाखवतो तुम्हाला, एक तर पाला कुठं करपलेला दिसतोय का हो?
नाही.
आणि पिवळा पडलेला एक तर कुठं पाला दिसतोय का?
नाही.
नाही, भरपूर आहे.
ग्रीनरी भरपूर आहे.
हो हो.
तर ह्याचं वैशिष्ट्य काय, आपल्या ऊसाचं वैशिष्ट्य काय सर?
वैशिष्ट्य म्हणजे बेसल डोसमुळे चांगला ऊस आलाय, पेऱ्याला चांगला आहे, आपली चाल चांगली आहे तिची, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
बर, हां, बर. फुटवे,
फुटवे बिटवे एकदम ओके आहे.
ऊसाचा अवरेज कधी वाढतो सर? फुटव्याची संख्या वाढली पाहिजे, पेरातलं अंतर वाढलं पाहिजे,
हा, वाढलं पाहिजे, पेरा जाड झाला पाहिजे.
झाला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापाशी आहेत का या ऊसात?
आता आहेत की माझ्यापाशी.
आहेत का नाही? सर्व गुण संपन्न म्हणायला काय हरकत नाही.
हा हा, नाही.
आता जे तुमच्या हातात जे ऊस धरला आहे की नाही, त्याची जाडी किती आहे सर?
होय.
मूठ बसते आहे की नाही?
जाडी आता हे मूठ बसते की.
आणि पेऱ्यातलं अंतर बघा बरं,
पेऱ्यातलं साधारण एक असं एक एक बसतंय की.
एक एक इथं बस,
बावरती धरावरती त्याची दाखवावरती ऊस किती आहे?
एक इथं आहे.
एक इतीच्या मापचे.
एक हां, 13.
आणि सर एवढे 25 फुटवे असून ह्यात व्हेरिएशन कुठे दिसते का हो?
व्हेरिएशन नाही.
हां, एकाच ह्या गड्ड्यात म्हणत नाही मी.
नाही नाही.
आणि जर हा जरा गड्डा झूम करून दाखवतो सगळ्यांना. हा जर ऊस बघितला सगळीकडे एकसारखा ऊस.
हो, एकसारखंच.
आता तुम्ही 40 वर्षाला शेती करताय, असा ऊस कधीच जमला नाही.
होय. नाही जमलं.
ह्या वर्षी वैदिकचा बेसोल दिला, कधी दिला आणि किती किती पोती दिली सर ते सांगा सर.
वैदिक बेसल डोस दिला. सुरुवातीला एकरी 10 पोती दिली.
बरं हां, म्हणजे कांडी लागण करताना.
कांडी लागण करताना 10 पोती दिली.
बरं हां, बरं हां,
पुन्हा 15 पोती दिली दुसरा डोस बाळभरणीच्या वेळी.
बाळभरणीच्या वेळी. बरं हां,
आणि तिसरा डोस दिला 20 पोती.
बरं, म्हणजे टोटल किती पोती गेली हो सर? 10, 15 आणि 20,
45 पोती
45 पोती
45 पोती नुसतं कृषी अमृत गेलेलं आहे
एकरी एकरी खर्च आहे तो.
कृषी.
एकरी खर.
हां, वय केलेले आहेत.
आणि प्लस त्यात आपण वैदिकचे पण बेसल डोस मिक्स केलेले आहे. म्हणजे RNPHचे जे पुढे आहेत ते त्या प्रत्येक बेसल डोसला दिले,
हो, RNPH दिले दिले
त्या हिशोबाने घेतलं
तिन्ही बेसल डोसला पण दिले.
दिले.
सर आपल्या भागात जर ऊस शेती बरोबर 80% ऊस शेती,
होय
होय.
आपण पण ऊस शेती लहानपणापासून करताय.
होय.
आधी ॲव्हरेज किती असायचं ऊसाचं?
आधी आवरेज असं 40, 30, 30 ते 40 टॉप झालं.
30 ते 40. 40 म्हणजे लय टॉप झालं तर 40.
हं.
अगोदर आपण केमिकल शेती केली,
अहो, एक वर्ष मी ऊसच काढला 40 दिल्या आवरेज तर काढून टाकलं नांगरून सगळं.
ऊसच काढला का बरं?
मग काय परवडतच नाही इथं, काय करायचं, परवडत नाही.
40 टन ऊस शेती परवडत नाही. बर
काय परवडणार आहे 40 टनात?
बर,
म्हणून काढून टाकलं. पुन्हा तुमचं हे वैदिकचा डोस, बेसल डोस मला सरांची म्हणजे हे नियोजन कळलं.
हां,
मग मी परत जोर बांधून हे केलं यात.
केले कधी?
होय, ह्याच वर्षी वापरतोय.
आता ह्याच वर्षी वापर चालू केला. टोटल ऊस किती एकर आहे सर आपला?
3.5 एकर आहे.
3.5 एकर.
होय,
जर आपण बघायला गेलो एकसारखा ऊस आहे, है की नाही?
एकसारखा ऊस आहे. होय.
आपल्या ह्या पंचकृषीत असा बघायला तर कुठं ऊस आहे का हो?
नाही नाही, कोणाचाच नाही तसा.
बियाला म्हणजे असं शंपाला जरी हुडकून जरी काढायचं म्हणला तर असा ऊस कोणाचा नाही.
नाही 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 नाही.
ह्याच वर्षी जोडून येण्याचं कारण काय सर?
ती वैदिकचा बेसल डोस वापरला.
दिला आणि एक दिला नाही सर आपण, किती दिले?
3 डोस दिले दिले.
3 बेसल डोस दिले. आता बऱ्यापैकी शेतकरी सर काय करतात, बेसल डोस देतात परंतु त्या पूर्ण ताकदीने देत नाहीत.
हां, घेत नाही.
आता आपण ज्या टप्प्यात वाढवलं, सुरुवातीला किती पोती दिली? 10 पोती प्लस वैदिक, नंतर 15 पोती प्लस वैदिक, नंतर
10 पोती वैदिक, 15 पोती वैदिक
सॉईल चार्जर दिलं परत.
20 पोती प्लस वैदिक.
वैदिक.
ही जी स्टेज आपण वाढवत गेलो, बऱ्यापैकी शेतकरी तसं करत नाहीत.
हां हां.
आहे की नाही?
होय.
त्याचं शेतकऱ्यांचं चुकतंय गणित कुठं बघा,
शेतकऱ्याचं नुकसानच होतंय त्याच्यामुळं.
आहे की नाही?
हा, कुठं मध्ये कुठं तरी 4-5 पोती टाकून हे होत नाही ना, नाही होत.
होत नाही. मग शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे?
ही पहिल्यापासूनच त्याचं सगळं डोस वापरलं पाहिजे, तर ते त्याशिवाय तुम्हाला ह्यातलं काही कळणार नाही.
हां, आणि जे ॲव्हरेज काढायचं ते उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्याचं पोषण दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे.
2-4 पोती घालून, 5-6 पोती घालून कुठे त्याचं पोट भरते का हो?
हे काहीच होणार नाही ना. तुम्ही उलट मग म्हणणार ह्यात काही नाही. असं आहे.
एकर म्हणजे किती गुंठ्याचा एकर असतो सर?
30 गुंठ्यावर, 40 गुंठ्यावर.
40 गुंठ्याचा एक एकर. 40 गुंठ्याचा एकर.
हां,
40 गुंठ्यामध्ये 5-6 पोती घालून कुठे निवदाला पुरायची होती, आहे की नाही?
कसं कुठं पुरतच नाही तरी ते कुठं कुठं घालायचं आहे.
40 गुंठ्यात 40,000 ऊस असतात सर.
होय, 40,000.
किती? आता तुम्हाला काय वाटतं एका ऊसाचं वजन किती असेल? या
आता एका वजन ऊसाचं वजन असेल की 2 किलो, 2-2.5.
2 किलोच्या आसपास आत्ताच आहे,
हा
15
है की नाही?
हा,
कांडे आता
आता एका गड्ड्यात जर बघायला गेलो सर, सरासरी आपण 20 धरू, 25 फुटवे धरायचे राहू देत, 20 फुटवे जरी धरले, 20 दुनी
राहू दे, 20, 40
40
किती सर ॲव्हरेज निघालं? 40 किलो वजन
40 किलो वजन आता
बरं एका
एका गड्ड्याचं निघालं.
निघालं.
गाड्याचं
मग असं एकरात किती गड्डे असतील? म्हणजे ह्या वेळेला तुम्हाला काय वाटतं सर, किती ॲव्हरेज निघालं?
40,000.
त्यावेळेला 80च्या पुढं ॲव्हरेज निघायला पाहिजे माझा.
कमीत कमी 80 म्हणतो, आहे की नाही?
80, हा, पुढं निघायला पाहिजे, कमीत कमी नाही.
आणि अजून लहान आहे, अजून 15 कांड्यावरच आहे.
अजून किती महिने अवकाश?
अजून
6 ते 7 महिना आरामशीर आहे.
किती?
6 ते 7 महिने जायला.
6 ते 7 महिने अजून जायला अवकाश आहे. म्हणजे हे जे आता उंची किती असेल सर अंदाजे?
अंदाजे 12-13 फुट,
10 ते 12 फूट आहे.
किती? 10 ते 12 फूट आहे.
12 ते, हां,
आणि ह्याचं जर फुटवे संख्या जर बघितलं तर एकसारखी आहे.
एक साथ.
आपल्या भागात आता ऊस जर बघायला गेलो तर असा ऊस कोणाचा आहे का हो?
असा माझ्या तरी बघण्यात आता नाही तर कुणाला.
तुम्ही आतापर्यंत किती ऊस शेती बघितली असतील,
मग बरेच बघितलं, मी फिरतोय सारखं ते बघतच असतो.
आहे की नाही? बरं, तर तुम्ही SCT वैदिककडे वळाला कसं सर? कशी माहिती काय आली तुम्हाला?
मला हे आमच्याकडले हे शिंदे सर आहेत का नाही ते वलकडचे, त्यांच्याकडून माहिती मिळाली.
बरं, हां, बरं, हां हां,
मग ते पुन्हा आम्ही इथं एक मीटिंग लागली होती विट्याला राम सरांची, त्या मीटिंगला मी गेलो.
बरं, हां.
मग ते अटेंड केलं, ते सगळं बघितल्यावर मी त्या ताकदीनं सगळं घातलं,
म्हणजे सर राम सरांचं चर्चा सुद्धा तुम्ही अटेंड केले म्हणा की? बरं, हां, बरं. राम सरांचं चर्चासत्र जे तुम्ही ऐकलं त्यातून तुम्हाला शिकायला काय मिळालं सर?
ऐकलं. शिकायला काय मिळालं म्हणजे शेती कशी करायची आपण. आता नुसतं पहिला बी आम्ही ऊसच करत होतो की, मग काय त्यात फायदा नाही तोटा नाही.
बरं, हां, बरं. शेती करायची कशासाठी?
मग फायद्यासाठी करायची का कशाला नाही तर मग कशाला हे.
मग फायदा होत होता का कधी? बरं, मग
मग मग ते ऐकल्यापासून आता त्या हिशोबानं चालतोय सगळं, तेव्हा आता बरं वाटतंय आम्हाला बी.
आहे का नाही?
होय,
म्हणजे राम सरांनी जी काही शिकवण दिली, जे दिली आणि जे आपल्याला जे टेक्नॉलॉजी दिलेली आहे ती कशी दिली हो?
चांगली योग्य ती. होय, चांगलीच दिली डॉक्टर.
विषमुक्त दिली, त्यामुळे जमिनीत काय बदल झाला का हो?
हो, विषमुक्त दिली. आणि शेती अजून युरियाचा ठेम घातला नाही मी, युरियाचा ठेम घातला नाही,
हां, नाही. आणि केमिकलचा एक दाणा तर ह्यात आणला का?
नाही घातला.
नाही घातला.
हा,
ह्याच्या अगोदर ज्यावेळेला केमिकल शेती करत होता त्यावेळेची समस्या काय असायला ऊसमध्ये?
केमिकलचीच घालायचो लय.
समस्या काय?
सव रान कठीण याचं जाम, ऊस काय चाल चालायचा नाही तसा, मग खुटरायचं ऊस, झालं एवढंच.
हां, बर
कांडी बारीक पडणार, कांडी काय एकटीच भर सुद्धा पडायची नाही, एक बॉट भर तुझं नव्हती.
बर, बॉटभर सुद्धा पडत नव्हती,
मग कांड्या बारक्या आणि मग कुठं काय फरक याचा.
त्यामुळे ॲव्हरेज पडत नव्हते ते.
हो,
बर, आता ह्या वर्षी जर बघायला गेलं तर ह्या अगोदरच्या ऊसात आणि ह्या ऊसात किती बदल आहे, काय वाटतं?
चांगला भरपूर बदल आहे याच्यात, लय बदल, निम्म्यापेक्षा निम्म्याच्या निम्म्या बदल झाला झाला, डबल वाढले वाढले.
तरी पण किती टक्के बदल झाला सर? बदल झाला म्हणजे डबल पटीने उत्पादन वाढले. खर्च किती पटीने वाढला हो?
खर्च काय तसा वाढला नाही खर्च, म्हणजे ह्या कशी अमृतचा का
हां हां, वैदिकचा बेसल डोस जे आपण 3 दिले त्याचा
सगळा सगळा बेसल डोस.
हा,
खर्च किती वाढला आपल्या पहिल्यापेक्षा?
पहिल्यापेक्षा खर्च काही लय वाढला नाही तसा.
नाही
नाही नाही नाही, पहिला रासायनिकचाच जास्त होत होता.
तसा त्यांचा रासायनिकचा जास्त होता.
होत होता.
हा,
मग ह्याला वैदिकवर खर्च कमी केला आणि उत्पादन वाढलं.
कमी केला खर्च, उत्पादन वाढलं.
म्हणजे असं कमी खाणारा आणि जास्त धार देणार अशी म्हस कुठं आहे का हो?
हा, नाहीच की, पण आता गावल्या ना आम्हाला, गावले की.
हा, गावली वैदिकमध्ये सापडली.
हो हो, सापडले सापडले.
बर, म्हणजे ह्या म्हशीचा खुराक वाढवायला पाहिजे का कमी करायला पाहिजे?
वाढवायला पाहिजे, कमी करून नाही चालत. कमी कराल तर मग पुन्हा अजून तिथंच येणार तुम्ही, दूध कमी येणार, कमी येणार, कमी येणार,
म्हणजे म्हणजे काय होईल, दूध कमी येणार. म्हणजे आपलं काय होईल, ऊसाचं उत्पादन कमी येणार. म्हणजे बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं जसं गणित आहे बाबा, जसं आपण भरडा देणार आहे तसं आपल्याला जनावरं दूध देते, तसं आपल्याला शेतीला पण काय केलं पाहिजे?
तसंच दूध देणार आहे, देणार. तसं तुम्ही शेतीला डोस योग्य पद्धतीनं त्याचं नियोजन करणं हे केलं तरच तुम्हाला बी उत्पन्न आहे त्याचं ना.
हां, 7 महिन्यात सर 3 बेसल डोस देणं हे बऱ्यापैकी शेतकऱ्यांना जमत
नाही
जमत नाहीच तर.
म्हणजे असं पण उत्पादन काढायला सगळ्यांना जमत नाही.
नाही नाही,
जे कोण करल
तो काय
करेल त्यालाच आहे मिळणार आहे.
करल त्यालाच मिळणार उत्पादन. म्हणजे बऱ्यापैकी हाताच्या बोटावर मोजणारे शेतकरी हे विक्रमी उत्पादन काढतात, है की नाही?
करतात करतात. होय,
तुम्ही आजपर्यंत सर व्हिडिओ किती बघितले असतील हो?
व्हिडिओ मी हजाराच्या वर बघितले तर रामसराचं ही सगळं बघतो मी. व्हिडिओ रोज उठलं की व्हिडिओ बघतो बघतो, बघितले.
बघताय? हजाराच्या वर व्हिडिओ बघितले. बर, एवढे व्हिडिओ का बघितले हो तुम्ही?
अहो, ह्याची गोडीच लागते बघायला.
बर,
रोज सकाळच्या बाहेर उठलं की ते बघायलाच पाहिजे, आपण काय करायचं आहे, कुणाचं काय चाललंय हे बघायला लागतंय ना.
हां, बर बर, व्हिडिओमधून तुम्हाला शिकायला काय मिळालं?
शिकायला म्हणजे ही कुणाचं किती बाबा, कुणी उत्पन्न किती काढलं, ह्यात काय कृषी अमृतमध्ये आहे, ह्याच्या सॉइल चार्जरमध्ये काय आहे, ही वैदिकची काय ताकद आहे, हे सगळं बघायला म्हणजे कळलं.
हां हां, वैदिकची काय ताकद आहे, हर एक भागातनं येते, म्हणजे एकाच भागातले व्हिडिओ येतात असं काय का हो?
हा, सगळ्या सगळ्या पुऱ्या महाराष्ट्रात येते येते, वेगवेगळे आहेत, वेगवेगळे शिकायला मिळतं.
येते आणि प्रत्येकाचे अनुभव हे वेगवेगळे आहेत, ते सगळे आपल्याला अनुभव शिकायला मिळतात. म्हणजे व्हिडिओमध्ये काय होते, शेतकऱ्यांचे अनुभव शिकायला मिळतात, त्यांचं ॲव्हरेज बघायला मिळते
शिकायला मिळतात. हा, आणि आपण बी काय करायला पाहिजे हे कळतंय.
पाहिजे.
ना.
हे कळतंय.
होय.
म्हणजे प्रत्येकानं तुम्ही संदेश काय द्याल शेतकऱ्यांना?
सगळ्यांनी हे वैदिकचा बेसल डोस वापरायचा.
हां.
हे अगदी योग्य आहे, चांगलं आहे. हमखास तुमचं उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही.
टोटल शेती किती एकर आहे आपली इथं?
4 एकर आहे.
4 एकर आहे.
हा.
सगळ्या क्षेत्रावर वापर चालू केलाय?
हो, सगळ्या केला.
एकदम सर, सगळ्या क्षेत्रावर वापर का चालू केला?
ही पहिलं काय येईनाच तर इथं.
बर.
या रासायनिक खतानं जमीन अगदी नुसतं तणाचा म्हणजे हीच तणच सगळे येणार त्याला.
काय होत होतं? बर.
तण काढू काढून दमलो.
त्यांनी
वैतागला.
हा, 10,000ला जास्तीच खर्च केला आम्ही लवाळा
लवाळ्यासाठी सर 10,000 रुपये खर्च केला ना सर लवाळ्यासाठी.
तण नुसता लव्हाळा काढायसाठी. मग आता जर या रानात बघतो सर, जरा झूम करतोय तर लव्हाळा कुठे बघायला तर हुडकून तर मिळतोय का कुठं?
लवाळा काढायला. आता नाही.
हा,
कमी झाला पूर्ण,
कमी झालं.
म्हणजे वैदिकनं काय चमत्कार केला हो सर?
अहो, गवत कमी केली,
गवत कमी झाले.
कमी केली.
लवाळा कमी केला. पुन्हा तुम्हाला सांगतो, तुमची होमनी ह्याच रानात होमनी म्हणजे मला वाटायचं ऊस येऊन देत्या का नाही होमनी, एवढी होमनी होती.
एवढी हुमणी होती.
हा, नांगूर चालला तरी माग होमण्या निघायच्या, म्हणजे सगळ्या होमन्याच.
बर बर.
मग ती आता डोळ्यात घालाय होमनी नाही.
बघायला सुद्धा हुडकून सुद्धा सापडणार
नाही नाही नाही. मी भरपूर बघतो त्याला, सारखं तेच नियोजन असतं मग.
म्हणजे तुमचं संशोधन चालू आहे करतो, मला हुमणी काय बघायला मिळालं नाही.
पण होमनी मला दिसली नाही. मला त्याचं भ्या वाटलं ना, आता ही ठेवतंय का नाही काय कळेना.
ऊस जातोय आपला आता सगळं असं वाटलं होतं.
हा, हो,
अगोदर दरवर्षी अशीच परिस्थिती असायची.
असायची असायची होमनी असायची.
हुमणी कशामुळे गेली हो, काय वाटते तुम्हाला?
ह्या खतामुळेच गेली.
वैदिकमध्ये एवढी ताकद आहे?
हाय हाय हाय, ताकद हाय.
हा, एवढी म्हणजे हुमणी जाती, तुमचं लव्हाळा जातो, गवत कमी होतंय आणि उत्पादन वाढतंय.
होय होय होय. गवत कमी होतं, उत्पादन वाढतं.
जमिनी आधी कशी होती हो?
जमीन आधी म्हणजे थोडक्यात एकदम कठीण झार जमीन, वन क्षमता कमी तिची, सगळं कमी कमी चालेल.
बर. हां, म्हणजे पोत ढासळला होता आहे की नाही?
हा, कमी कमी आलेलं असतं.
म्हणजे शेती करायची असेल तर आपल्याला कशावर काम केलं पाहिजे हो सर?
मातीवर
मातीवर काम केलं पाहिजे.
मातीवर काम केलं पाहिजे.
माती बलवान तर
माती बलवान तर शेती बलवान, शेतकरी बलवान होईल.
पीक पैलवान आहे का? शेतकरी आता बलवान आहे का?
होईल ना, माती बलवान केली तर.
केली तर शेतकऱ्याचा आता कंबरडं मोडलेला आहे, आहे का नाही?
तर कंबारट मोडली. होय.
30-40 टनांनी जर सर असा अवरेज येत राहील तर किती वर्ष शेती चालायची,
काय येतंय का राहतंय, कुठं घालायची ती?
आहे का नाही?
हा,
म्हणजे त्याची शेती ही सगळी खर्चावरच जाती. ह्या वर्षी जर आपण बघायला गेलो सर, कमीत कमी डबल उत्पादन निघतंय, खर्च पण कमी येतोय, तर
खर्चावारीच जाते, निघतंय, खर्च पण कमी.
त्यांनी बेसल डोस वेळच्या वेळेला पडल्यामुळं नाही एवढं उत्पादनात त्यांच्या भर आहे, ते स्वतः
हा,
भर झालेले आहे.
सांगतात.
होय होय.
आता ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय दिलं सर आपण?
सॉईल चार्जर दिला.
सॉईल चार्जर किती दिवसात कंटिन्यू करताय सर?
हा, आता जवळजवळ 15 दिवसातनं, आठवड्यात 8 ड्रॉप.
15 दिवसात एकदा ड्रीप ॲप्लिकेशन आहे सर. हा ऊस जर आपण बघितला पाट पाण्यावर सगळा आहे,
पाच पाण्यावर नाही, ड्रीपवर आहे,
ड्रीपवर आहे,
रेपर आहे.
ड्रीपवर आहे सगळा, ड्रीपवर
ड्रीपवर आहे. पाट पाण्यावर सुद्धा असा ऊस येत नाही, नदी काठला सुद्धा असा ऊस येत नाही.
नाही. हां, नाही,
खानापूर तालुका म्हणजे सर दुष्काळ पट्टा आहे, पाणी कमी आहे.
दुष्काळ, पाणी
आपल्याकडे मुबलक पाणी आहे का हो सर?
नाही नाही, आपल्याकडे मुबलक आहे.
नाही, अगदी माफक पाणी.
होय.
पाण्याची परिस्थिती काय आहे आपल्याकडं?
नाही, मला पाण्याची परिस्थिती चांगली होती, पण तरी सुद्धा पाणी बंद झाल्यामुळे मला सुद्धा याची भीती लागली होती की बाबा हे असं होईल.
हां
तरी ह्या खतामुळे ऊस अजिबात कानापला नाही या वैदिकच्या डोसामुळं.
हां,
आणि म्हणजे पाण्याला पाणी जरी कमी पडलं
हां,
तरी काय होत नाही.
तरी ऊस कानपत नाही किंवा काय होत नाही त्याला.
म्हणजे असं तोंड टाकत नाही,
एक महिना पाणी डीपी जळल्यामुळे जरा प्रॉब्लेम
हा,
असं हे होत नाही, करपत
झाला.
एक महिना डीपीच जळली होती ना आमची, एक महिनाभर डीपीच
नाही. किती?
एक महिना डीपी जळणे मला फोन
नव्हती जळली.
कुठल्या महिन्यात?
केला
हा, आता ती महिना
कुठल्या महिन्यात?
उन्हाळ्यातच बरं, जानेवारी महिन्यात काहीतरी डीपी.
उन्हाळ्यातच मग डीपी बदलली ना, ती पुन्हा इकडे वलकडला केली डीपी, लेंगऱ्यावरून सारखा फॉल्ट व्हायचा,
बर. ऊसाला जर एक महिना जर पाणी नाही दिलं तर ऊस कसं व्हायला?
तरी काही सुद्धा होत नाही. ती
काय होत?
त्यांचा मला फोन येत होता की आता काय त्यांना भीती वाटलेली की
बघितलंय आम्ही. हा
हां,
3-3.5 एकराला सगळं पूर्णपणे आपण वापर केला, एवढा खर्च केलाय, मग कसं होईल?
बर,
मग मी म्हटलं काय टेन्शन घेऊ नका, कारण की ही जी आपण वैदिकचा बेसल डोस घातलाय ना, त्याला पाणी ही कमीच लागते, त्यामुळे तुमच्या पिकाला काय होणार नाही.
हां, बर बर,
रासायनिक असतं तर तुम्हाला जळलंच असतं पूर्ण म्हटलं, कारण की आज काय होतंय, रासायनिक तुम्ही घातलं तर त्याला कोरड पडते.
बरोबर आहे, बरोबर,
जसं आपण साखर खाल्ल्यानंतर ना काय होणार आहे, तोंडाला आपल्याला कोरड पडते.
बरोबर ते, हां,
आता आपण त्यात रासायनिक काही दिलंच नाही ना, तर भीती द्यायची नाही, म्हणजे भीतीचं कारणच होणार.
बरोबर आहे, बरोबर,
म्हणलं बिनधास्त तुम्ही पाणी फक्त आलं की चालू करा, काय प्रॉब्लेम येत नाही म्हणलं त्यांना.
हां. म्हणजे एक महिना पाणी नसताना सुद्धा आपला ऊस अगदी आहे त्याच लेवलला आहे.
हाय त्याच लेवलला आहे, त्याला काय नाही.
असं कधी घडलं होतं का हो?
नाही, असं कधी घडायलाच नाही ना.
आहे की नाही?
नाही.
मग एक महिना पाणी न द्या, आणि हे पण माळ रानावर, अगदी माळ रानावरच आपलं पीक आहे, है की नाही?
होय.
तर आपल्या भागातलं तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
शिंदे सराचं मला वलकड म्हणून.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर.
नमस्ते. नाव विरल विलास शिंदे. आपलं शॉप माहुली येथे आहे, सह्याद्री शेतकरी सेवा केंद्र.
मोबाईल नंबर सांगा एक सर.
मोबाईल नंबर आहे 9370514945.
ठीक आहे सर. आपल्या भागातले जे काय शेतकरी आहेत सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सगळ्यांनी वैदिकचा बेसल डोस वापरावं, तर सगळी खतं वैदिकची वापरावी, ती डबल उत्पन्न तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
हां, राहणार नाही,
म्हणजे खात्री करून घ्या त्याची तुम्ही.
त्यांना गॅरंटी झालेली आहे आता तशी
गॅरंटी.
हा,
तर तुम्ही असं सर एकदम सगळ्या क्षेत्रावर का वापरलं असं तुम्हाला वाटलं नाही का हे नवीन टेक्नॉलॉजी आहे?
नाही, पहिलंच आम्ही सगळ्यातच ही खाल्ली होती, त्यामुळे एकदा काय होईल ती बघू ना म्हणलं.
एकदा डुबलोय आहे की नाही, आधी डुबूनच निघालोय आम्ही, आणि ह्यात काय होतं एकदा तुम्हाला बर,
आणि हा, हो, निघालोय. हा, बघायचंच होतं आम्हाला. आणि मी त्याला जरा ती व्हिडिओ बघून त्याचा अभ्यास बी केला होता, बाबा ह्यात काय होतंय नेमकं ती.
हां, म्हणजे वापरण्या अगोदर तुम्ही किती दिवस अभ्यास करत होता?
त्याच्यामुळे नाही, त्याच्या एक पुरा एक महिनाभर मी मला सांगत होते सर ही, पण मी तोपर्यंत ही बघतच होतो सगळं.
हां, बर, हां. आता जे आपण हातातलं पान बघतोय आहे की नाही, ह्याचं पानाची उंची किती असेल अंदाजे?
होय. आता माझीच हाईट बघा की 5-5.5 फुटाच्या वर आहे.
किती
माझी 5.5 फुटाच्या वर आहे उंची.
उंची? आता हे पान किती फूट असेल अंदाजे?
5.5 फुट घेतेच ठीक आहे, खांद्याच्या वर.
आहे ना, तुमच्या खांद्याच्या वर गेलेले आहे की नाही? याची रुंदी जर बघायला, रुंदी किती आहे याची? आरामशीर 4 बोटं बसेल. आणि जर थिकनेस जर बघायला गेलो, जाडी किती आहे? पाठीमागची जर बाजू बघायला गेलो तर अगदी प्लॅस्टिकच्या पानागत पान दिसतं.
शीर पांढरी एकदम रेग पांढरी शुभ्र आहे.
जणू काय ते आपण फक्कीची ग्राउंडवर जशी रेग मारतो तशी आहे का नाही?
रेग मार त्या पद्धतीचंच आहे आणि
कुठं टिपकं जरी टिपकं जरी आहे
आणि
एकदम स्ट्रेट पान आहे, असं वाकत नाही.
का बघा.
पानात ताकद, स्टोरेज चांगला आहे.
आता तुम्ही हातात तलवार धरल्या का उसाचं पान धरले असं वाटतं आहे का नाही? बघा तुम्ही किती हलवताय ते अगदी कसं राहते, स्ट्रेट राहते.
पूर्णपणे तसंच आहे त्याला. पूर्ण एकदम स्ट्रेट आहे, कडक आहे.
म्हणजे पानात एवढी ताकद आहे तर ऊसात ताकद किती असेल हो?
आणि ह्याच्यामुळेच हे पेऱ्यामध्ये अंतर चांगलं पडतंय ना, आणि त्याच्यामुळे साईज बनते.
आता ऊस हे जर ऊस बघायला गेलो सगळे एकसारखे ऊस आहेत, ह्यात व्हेरिएशन कुठे दिसते का?
त्याचं हेच उद्दिष्ट आहे. सगळे एकसारखे.
एकच गड्डा नाही, ह्यातला कुठला जरी गड्डा घेतला तर एकसारखा आहे, आहे का नाही?
एकसारखं
जसे राम सर सांगते ते जेवढं मोठे पान ना त्या पद्धतीचा ऊस आहे. तुम्ही बघू शकता फळ, तुम्ही बघू शकता जाडी आणि दोन्ही
जेवढं मोठं पान तेवढं मोठं बघा. ती जाडी जर बघायला गेलो ते पाठीमागच्या बाजूने जर हे करा, हां तसं लावा बरं आणि त्याला गोल करा बरं, म्हणजे पानापेक्षा फळ मोठं झालेलं आहे.
असं लावलं का नाही मोठं झालेलं आहे.
लक्षात आलं का? त्याला दोन पानं घालायला लागतात बघा, ह्या बाजून आणि त्या बाजून जर बेंड व्हायचं असेल.
नाही अजून त्याचं तरुण अवस्था आहे ना, अजून त्याची प्रौढ अवस्था व्हायची 6-7 महिना
अजून किती महिने अवकाश सर ह्याला ऊस जायला? म्हणजे हा जर ऊस जर अजून 6-7 महिने वर चालला तर माझ्या मते वर जर तार असेल तर तो काय होईल?
ठटल त्याला.
शॉर्ट होणार.
शॉर्ट होईल,
आता ही काय पूर्ण हात वर केला तरी पण हाईटला येत नाही.
तुमच्या हाताला शेंडा येत नाही अजून,
नाही तिथपर्यंत कांडी चालू आहे आणि चाल पण चांगला आहे.
अहो, आता 13-14 फूट उंची आहे त्याची.
आहे का नाही?
हा, 14ला बी जास्त बरं.
ठीक आहे, पूर्णतः चांगला ऊस आहे एकदम.
ठीक आहे सर, बेस्ट आलेला ऊस. Okay, thank you, best of luck sir.
Okay.